निळजे उड्डाण पुलाच्या कामाला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या पुलावरून वाहतूक सुरू असल्यानं वाहतूक कोंडी कमी होते. कल्याण शिळफाटा रस्त्यावरील पुलावा जंक्शन येथे वाहतूक कोंडी मात्र झालेली आहे. इथे कामाला सुरुवात झाली, दुसऱ्या पुलावरून वाहतूक सुरू आहे, मात्र त्यामुळे वाहतूक कोंडी झाली आहे. कल्याण शिळफाटा येथे रस्त्याचं काम सुरू आहे, पुलाचं काम सुरू आहे, मात्र त्यामुळे आता इथल्या वाहन चालकांना वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. तर ही दृश्य आपण पाहतोय कल्याण शिळफाटा इथली ही वाहतूक कोंडीची दृश्य आहेत. या ठिकाणी पुलाच्या कामाला सुरुवात झालेली आहे, मात्र त्यामुळं वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर केलेला आहे. त्यामुळे बाजूच्या पर्यायी मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. निळजे उड्डाण पुलाच्या कामाला सुरुवात झाली आहे. दुसऱ्या पुलावरून वाहतूक सुरू आहे, मात्र दोन पुलाची पुलावरून होणारी वाहतूक ही एकाच पुलावरून होत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किशोर पगारे आपल्या सोबत जोडलेत. किशोर, किती वेळापासून ही वाहतूक कोंडी आहे आणि आताची काय स्थिती आहे?
जगदीश, जेएनपीटी दिल्लीच्या महामार्गावर जो रेल्वेच्या निळजे जो पूल आहे शिळफाट्या नजीक, तिथे एक मोठं गर्डर टाकण्याचं काम सुरू झालेलं आहे. जुना जो पूल आहे तो तोडण्यात आलेला आहे आणि जवळजवळ पाच दिवसाचा हा जो ब्लॉक घेतलेला आहे, ज्यामध्ये काल रात्री बारा वाजल्यापासून काम सुरू झालेलं आहे. परिणामस्वरूप आता तिथे जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात ज्या गाड्यांची वाहतूक झालेली आहे. मागील एक तासापासून ही ट्रॅफिक जी आहे ती जाम आहे. कारण की जरी पर्यायी व्यवस्था जरी सांगितली असती तरी सुद्धा नवी मुंबई, मुंबई त्यानंतर नाशिक महामार्गावरून येणारी जी सगळी वाहतूक जी आहे ती याच रोडवरून जात असते.
जी
पर्यायी मार्ग निवडलेला आहे, परंतु पर्यायी मार्गाचा निवड करूनही जास्तीत जास्त ट्रॅफिक इथं झालेले आहेत आणि या मोठ्या प्रमाणात आपण हे आपण बघतोय की त्या माध्यमातून जास्तीत जास्त ट्रॅफिक इथे दिसते.
ठीक आहे जी, धन्यवाद किशोर दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.